बदलापूरमध्ये पत्रकारावरती हल्ला झाला आणि आताच आपण पोलीस अधीक्षकांना भेटून आलात, त्यांच्याकडनं काय आपल्याला अपेक्षा आहे?
खरं तर प्रथमतः व्हॉइस ऑफ मीडिया ठाणे जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी मी आमचे सहकारी मित्र कमालभाई शेख, राहणार बदलापूर, यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा या ठिकाणी मी आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने जाहीर निषेध करतो. त्यानंतर आज या ठिकाणी आम्ही पत्रकारांवर सतत होणारे हल्ले आणि त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी मान्य श्री श्रीकृष्णराम पानसाळ यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक श्री
कमिशनर आयुक्त, पोलीस आयुक्त बोला.
पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेब यांना या ठिकाणी आम्ही पत्रकारांवर झालेल्या हल्ल्यासंदर्भामध्ये निवेदन देऊन या हल्ले करणाऱ्या हल्लेखोरांवर लवकरात लवकर कायदेशीर आणि कठोर कारवाई व्हावी याची मागणी केलेली आहे.
सीपी साहेबांकडनं आपल्याला काय मार्गदर्शन मिळालं?
सीपी साहेबांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की हे जे कोणी हल्लेखोर आहेत तर त्याचा आम्ही नक्कीच या ठिकाणी बंदोबस्त करू, त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीरपणे कठोर कारवाई करण्यात येईल असं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे.
व्हॉइस ऑफ मीडियाची पुढची भूमिका काय असेल?
पुन्हा असे आले.
भविष्यामध्ये पुढे आमच्या संघटनेतील कुठल्याही पत्रकारावर अशा प्रकारचे हल्ले होणार नाहीत याची आम्ही गंभीरतेने दखल घेणार आहोत आणि त्यासाठी हल्लाविरोधी कृती समिती ठाणे जिल्ह्यामध्ये ॲक्टिव्हेट होत आहेत. आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने नुकताच आम्ही आमचे नितीनजी पाटणकर यांना हल्लाविरोधी कृती समितीचे ठाणे जिल्हा अध्यक्षपदी त्यांची नेमणूक केले, तसे गणेशजी भोईर आहेत यांची ठाणे जिल्हा सचिवपदी नेमणूक केलेली आहे. त्यानंतर उर्वरित 11 जणांची टीम या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये सक्रियतेने कार्यरत राहील.
थांबा. स्टार्ट. बोला बोला. स्टार्ट.
ज्यावेळी आम्ही सन्माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना निवेदन दिलं त्यावेळी त्या निवेदनाची दखल घेत साहेबांनी सांगितलं की याच्यापुढे असे पत्रकारांवर हल्ले होणार नाही याची आमच्या वतीने दखल घेतली जाईल.
सन्माननीय पोलीस आयुक्त. स्टार्ट.
या ठिकाणी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेबांना आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यासंदर्भामध्ये निवेदन दिलं. त्या टायमाला साहेबांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं की याच्यापुढे पत्रकारांवर अशा प्रकारचे हल्ले होणार नाही याची आम्ही आमच्या डिपार्टमेंटच्या वतीने दखल घेऊ. त्याबद्दल व्हॉइस ऑफ मीडिया ठाणे जिल्ह्याच्या वतीने साहेबांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि आभार व्यक्त करतो.